नमस्कार. ज्या शेतकऱ्यांचे शाश्वत जलस्रोत आहे व ज्या शेतकऱ्यांकडे शेतीच्या सिंचनाकरता पारंपरिक पद्धतीनं वीज पुरवठा नाही, अशा शेतकऱ्यांसाठी magel tyala सौर कृषी पंप योजना ही राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सौर कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहेत. यासाठी अडीच एकरापर्यंत शेतजमीन धारक असणाऱ्या शेतकऱ्यास तीन अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप देण्यात येईल. तसेच अडीच ते पाच एकरापर्यंत शेतजमीन धारकास पाच अश्वशक्ती क्षमतेचा आणि पाच एकरावरील पुढे शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यास साडेसात अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप हा देय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळं, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर, नदी इत्यादी ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना या योजनांचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत लाभास पात्र असतील. आवश्यक लागणारी कागदपत्रे: शेतकऱ्याकडे असलेला शेतीचा सातबारा उतारा हा आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये जलस्रोताची नोंद आवश्यक आहे. आधार कार्ड लागेल. जातीचे प्रमाणपत्र, याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती या कागदपत्रांची सत्यप्रत आवश्यक आहे. अर्जदार स्वतः शेतजमिनीचा मालक नसेल तर इतर हिस्सेदारांच्या मालकांचा ना हरकत दाखला हा बंधनकारक आहे. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. या व्यतिरिक्त संपर्काकरिता ग्राहकांचा मोबाईल क्रमांक, ईमेल आणि पत्ता असल्यास द्यावा लागेल. पाण्याचे स्रोत व त्याच्या खोलीची माहिती अर्जामध्ये भरणे हे आवश्यक राहील. magel tyala सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा? तर सर्वप्रथम तुम्हाला magel tyala सौर कृषी पंप योजना या वेबसाईटवरती जावं लागेल. पोर्टल ओपन केल्यानंतर लाभार्थी सुविधाच्या मुख्य मेन्यूमध्ये अर्ज करा वर क्लिक करा आणि आवश्यक तो तपशील भरून घ्या. लाभार्थी अर्जदाराने ऑनलाईन अर्ज सादर करताच अर्जदारास त्याच्या मोबाईल क्रमांकावर लाभार्थी क्रमांक व इतर तपशील एस एम एसद्वारे करण्यात येईल. तसेच विविध टप्प्यावर अर्जाची सद्यस्थितीची माहिती अर्जदारास त्याच्या मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. या व्यतिरिक्त अर्जदार वेब पोर्टलवर जाऊन लाभार्थी क्रमांकाच्या आधारे अर्जाची सद्यस्थिती हे बघू शकतील. जर तुम्हाला या फॉर्म भरण्यासाठी कुठल्या अडचणी सामोरे आल्या तर तुम्ही खाली दिलेल्या टोल फ्री नंबरवरती कॉल करू शकता, जे आहेत एक आठ शून्य शून्य दोन तीन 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 चार तीन पाच किंवा एक आठ शून्य शून्य दोन एक दोन तीन चार तीन पाच.